तर या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. बघा, जर तुम्ही स्पर्धा परीक्षेची किंवा वर्ग 8वी NMMS किंवा वर्ग 8वी नवोदय परीक्षा, स्कॉलरशिप परीक्षेची जर तयारी करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. आपण सर्व प्रश्न ट्रिकनुसार पाहणार आहोत. आज आपण चॅप्टर घेतला आहे विसंगत पद ओळखा. चॅनलवरती नवीन आलेला असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. या व्हिडिओला लाईक देखील करा आणि शेअर करायला विसरू नका. वेळ न वाया घालवता मी तुम्हाला पहिलाच प्रश्न घेणार आहे. तुमच्या पुढे तुम्हाला पहिलाच प्रश्न दिसत असेल ACE. आता जर बघा, प्रश्न अगोदर आपल्याला समजून घेणं खूप गरजेचं असतं. एकदा जर आपल्याला प्रश्न समजला की आपण त्याचं उत्तर देखील काढू शकतो, काही अडचण येणार नाही. तर बघा, ACE number 2 चा पर्याय आहे SUW, number 3 ला HJL, number 4 ला MOQ. अगोदर समजून घ्या तुम्हाला प्रश्न कसा दिला जातो, परीक्षेमध्ये प्रश्न आपल्याला कसा दिला जातो ते जर आपल्याला समजलं तर आपण त्याचं उत्तर डायरेक्टली काढू शकतो, काही अडचण नाही. तर बघा, विसंगत पद ओळखा. आता प्रश्न तुम्हाला विचारला जाईल विसंगत पद ओळखा आणि या पद्धतीचे 4 ऑप्शन तुम्हाला दिले जातील. तर बघा, आपण पहिलाच प्रश्न सोडवणार आहोत. पहिला प्रश्न तुम्हाला दिसतोय तुमच्यासमोर आहे. तर इथे बघा ACE घ्या. आता मी तुम्हाला खाली इथे सोडवून दाखवण्याचा प्रयत्न करतो. A C A C E सर्व प्रश्न आपल्याला ट्रिकनुसार सोडवायचे आहेत. व्हिडिओ संपूर्ण पहा जेणेकरून तुम्हाला सर्व प्रश्न लक्षात येतील. आता ACE मध्ये A ची किंमत किती आहे रे? A ची किंमत 1 आहे, 1 नंबरला A आहे, C 3 नंबरला आहे, E 5 नंबरला आहे. याच पद्धतीनुसार त्याच पद्धतीनुसार पुढे बघा S U W दिलेला आहे, S U W. आता S किती नंबरला आहे बघा, S आहे वरतून घ्या, इथे आहे S, S आहे 19 नंबरला, S 19 number घ्या. पुढे U किती नंबरला आहे? U आहे 21 नंबरला, U किती नंबरला? 21. आणि W किती नंबरला बघा, W आहे इथे 23 नंबरला. लक्षात घ्या, हे नंबर तुम्हाला पाठ करायचे आहेत जेणेकरून परीक्षेच्या दृष्टीने तुम्हाला याची मदत होईल. जर तुम्ही अल्फाबेट पाठ, सगळ्यांनाच अल्फाबेट पाठ असतात, पण तुम्हाला नंबर देखील पाठ करायचे. A किती नंबरला, P किती नंबरला, Q किती नंबरला आहे. त्याच पद्धतीने आता पुढे बघा, इथे दिले तुम्हाला H J L, H J L. इथे बघा उत्तर किती सुंदर पद्धतीने निघणार आहे. H J L चे नंबर द्या. H आहे 8 नंबरला, J आहे 10 नंबरला आणि L आहे 12 नंबरला. L किती नंबरला? 12 नंबरला. तसंच M O Q घ्या. आता M O Q मध्ये M किती नंबरला? M आहे 13 नंबरला, ओ किती नंबरला आहे? ओ आहे 15 नंबरला. आणि क्यू किती नंबरला आहे? क्यू आहे 17 नंबरला, क्यू आहे 17. आता तुम्ही म्हणता की सर तुम्ही नंबर देता, आता याच्यात उत्तर कसं काढायचं? तर उत्तर तुमच्या पुढेच लिहिलेलं आहे, नीट निरीक्षण करा, उत्तर तुमच्या पुढेच आहे. जर तुम्ही संख्या बघितल्या 1 3 5 विषम संख्या, 19 21 23 विषम संख्या, 13 15 17 विषम संख्या, फक्त इथंच विषम संख्या नाही, या 8 10 12 या समसंख्या आहेत. म्हणून तुम्हाला उत्तर काय भेटणार आहे बघा, पर्याय क्रमांक 3. तुमचं विसंगत किंवा वेगळे पद काय असणार? पर्याय क्रमांक 3. या पद्धतीने अशा ट्रिकनुसार आपल्याला सर्व प्रश्न पाहायचे आहेत, त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला सर्व पूर्ण पाहायचा आहे. सर्व प्रश्न पाहून घ्या, व्हिडिओ संपूर्ण पहा, जेणेकरून तुम्हाला सर्व ट्रिकनुसार सर्व प्रश्न सोडवता येईल. डबल एकदा आपण सांगतो काय केलं मी, काहीच नाही, जे तुम्हाला पर्याय दिले त्या पर्यायाला नंबर दिले आणि नंबर का 3 पर्यायाचे नंबर विषम संख्या आल्या आणि एकाच पर्यायाची संख्याचा नंबर हे समसंख्या आलेले आहेत, म्हणून आपलं विसंगत पद HJL असणार आहे. पुढे या GH, XW, QR आणि MN. जर आपण नीट निरीक्षण केलं तर ABCD मध्ये बघा जी आणि एच लगेच येते बघा, जसं की जी आणि एच लगेच जी आले आणि एच आले, राईट. जीच्या पुढे एच येते बघा, इथे तुम्हाला दिसत असेल जी एच, पुढे XW. आता एक्सच्या अगोदर डब्ल्यू असते, लक्षात घ्या. इथे कसं आलंय बघा, एक्स आणि डब्ल्यू, म्हणजे डब्ल्यू अगोदर असते म्हणून डब्ल्यू आणि एक्स असं उलट झालं इथं, राईट. XW दिले, पण असतंय काय अल्फाबेटमध्ये ABCD मध्ये डब्ल्यू एक्स, डब्ल्यू कडून एक्स, पण इथे XW दिले म्हणून डब्ल्यू कडून एक्स मी उलट घेतलं. तसंच इथे QR आपण बघत असाल, QR सुद्धा क्यूच्या पुढे काय येते? आर येते. तसंच MN दिले बघा इथे, MN, एमच्या पुढे लगेच काय असतंय? एन असते. फक्त उलट काय आलंय? XW, म्हणून तुमचं काय असणार आहे? विसंगत पद काय असणार आहे? XW. Alphabet या चॅप्टरमध्ये विसंगत पद किंवा इंग्रजी वर्णमाला, त्यालाच आपण इंग्रजी अक्षरमाला देखील म्हणतो. पण या चॅप्टरसाठी आपल्याला ABCD येणं खूप गरजेचं आहे, त्याचे नंबर येणं खूप गरजेचं आहे. बघा GH, QR, MN, फक्त इथे उलट काय आले? XW, म्हणजे विसंगत पद तुमचं XW असणार आहे. WX यायला पाहिजे, आले XW. पुढे या, पुढल्या प्रश्नाकडे वळू आपण. इथे दिले तुम्हाला AYC, EUG, OKQ, LPJ. आता हा सुद्धा प्रश्न बाळांनो खूप सुंदर आणि साधा आहे आणि खूप सिंपल सुद्धा आहे. बघा कसा, तर इकडे या. आता जर तुम्ही नीट बघितलं तर ABCD या पद्धतीचे असते बघा, AYC तुम्हाला इथे दिले, काय दिलंय? AYC. आता इथे AYC नीट निरीक्षण करा बघा, कधी पण लक्षात घ्या, ए इथे वाय आले आणि इकडे सी आले, AYC या पद्धतीने. इथे नीट व्यवस्थित बघा, मी लिहून दिलेत अल्फाबेट AYC म्हणजे व्ही आकाराचं चिन्ह होईल. पुन्हा EUG, आता ई कुठे आहे बघा, EUG, इथे सुद्धा E यू आणि जी. व्ही आकाराचं इथं सुद्धा चिन्ह तयार झालेलं आहे. मी वाटलंच तुम्हाला इथं लिहून व्यवस्थित दाखवतो. ई, पुन्हा ई यू जी, इथं व्ही नाही यू आहे, यू म्हणजे या पद्धतीने, राईट, ई यू जी. आता पुढं ओ के क्यू. आता ओ कुठे आहे बघा, ओ के क्यू. हा, इथे सुद्धा ओ के क्यू, इथे सुद्धा व्ही आकाराचं चिन्ह तयार झालेलं आहे. पुढे एक अल्फा लास्ट पर्याय राहतो आपला एल पी जे. आता एल पी जे बघा कुठे, इथे बघा एल पी जे नाही, हे बघा एल इथं, पी इथं आणि इथं जे. हा, एल पी जे म्हणजे आपला विसंगत पद किंवा वेगळे पद काय येणार आहे, एल पी जे. आता नीट जर बघितलं तुम्ही वरतून आपण अल्फाबेट कशी लिहिली आहे, इकडून ए टू झेड पर्यंत, हा ए टू झेड आणि तिकडून ए टू झेड पर्यंत, म्हणजे डावीकडून उजवीकडे आणि उजवीकडून डावीकडे, या पद्धतीने तुम्हाला सुद्धा लिहायचंय, तेव्हाच हा प्रश्न तुम्हाला सुटणार आहे. मी काय केलं तर ए वाय सी, राईट, पुन्हा E U G, E U G या पद्धतीने व्ही आकार आला, ए वाय सी ई यू जी या पद्धतीने व्हीचा आकार येणं खूप गरजेचं आहे. फक्त एल पी जे मध्ये येत नाही, त्यासाठी आपला विसंगत पद कोणता असणार आहे, पर्याय क्रमांक 4 एल पी जे. आता पुढल्या प्रश्नाकडे आपण वळू. पुढला प्रश्न दिला बघा एक्स डी आय पी. आता एक्स ची किंमत किती आहे मला सांगा चला. एक्स ची किंमत आहे आपल्याकडे 24, डी ची किंमत किती आहे आपल्याकडे, डी ची किंमत आहे आपल्याकडे 4, डी ची किंमत 4 आहे. पुढे आय ची किंमत किती आहे रे आपल्याकडे, आय ची किंमत आहे आपल्याकडे 9. पुढे पी ची किंमत किती आहे रे आपल्याकडे, पी ची किंमत आहे आपल्याकडे 16, राईट, या पद्धतीने. आणि जर तुम्हाला काही अडचण येत असेल तर खाली कमेंट बॉक्स मी ओपन केलेला आहे, तुम्ही या प्रश्नांची सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. काही अडचण येत असेल ते सुद्धा तुम्ही कमेंट करू शकता. तर इथे बघा आता याचं उत्तर काय येणार आहे, 2चा वर्ग 4, 3चा वर्ग 9, 4चा वर्ग 16. फक्त हीच वर्ग संख्या नाही, म्हणजे त्याचा नंबर वर्ग संख्या नाही. हे 2चा वर्ग आहे, हा 3चा वर्ग आहे, हा 4चा वर्ग आहे. 24 ही वर्ग संख्या नाही, म्हणून विसंगत पद तुमचं काय येणार आहे, एक्स ही संख्या, एक्स ही अल्फाबेट येणार आहे. पुढलं बघा B D F P R T J L N Q S V. काय दिले तुम्हाला, B D F P R T J L N Q S V. आता इथे दोन ट्रिकनं आपण हा प्रश्न सोडू शकतो बघा, दोन पद्धतीने. एक तर बी डी एफ मध्ये, हा बी डी एफ तुम्हाला दिसतंय का इथं बघा, बी डी एफ. मी वाटलंच तर अल्फाबेट लिहून सुद्धा दाखवतो. बी पासून सुरुवात करा, A B C B C D E F, right. आता बी आणि डी मध्ये किती अल्फाबेट सुटतात, बी आणि डी मध्ये एक अल्फाबेट. पुन्हा डी आणि एफ मध्ये किती अल्फाबेट सुटतात, एकच. त्याच पद्धतीने पी Q R S T, right, T पर्यंत. आता पी आणि आर मध्ये किती अल्फाबेट सुटले? एकच. आर आणि टी मध्ये किती अल्फाबेट सुटले? एकच. कोणता? एस. पी आणि आर मध्ये क्यू सुटला, आर आणि टी मध्ये एस सुटला. पुन्हा जे एल एन घ्या. आता जे एल एन बघा, जे पासून आपण सुरू केलं, J, J K L M N, right, J L N. आता जे आणि एल मध्ये किती अल्फाबेट सुटतात रे? एक. एल आणि एन मध्ये किती अल्फाबेट सुटतात रे? एकच. हा, आता राहतंय काय? क्यू एस व्ही. बघा आता क्यू एस व्ही मध्ये किती अल्फाबेट सुटतात ते बघूया आपण. क्यू कुठे? इथे बघा, क्यू पुढे R Q P Q R S T U आणि व्ही, राईट. आता लगेच आपल्याला कळतंय कारण की आपले तीन ऑप्शन बरोबर आलेले आहेत आणि राहिलेला ऑप्शन काय असणार? आपलं विसंगत पद असणार आहे. आता क्यू आणि एस मध्ये किती अल्फाबेट आहेत? हे क्यू आहे, लक्षात घ्या, हे काय आहे? क्यू. क्यू आणि एस मध्ये आर सुटलेला आहे, पण एस आणि व्ही मध्ये दोन अल्फाबेट सुटलेले आहेत, लक्षात घ्या. किती अल्फाबेट? दोन. म्हणून आपलं ऑप्शन क्रमांक किती येणार आहे तुमचं? बरोबर 4 हे ऑप्शन येणार आहे. प्रश्न पाचव्याचं, राईट. आता प्रश्न आपल्याला सहाव्याचं उत्तर बघायचं आहे. बघा प्रश्न सहाव्याचं या पद्धतीने. आता M O P R E F आणि ए सी दिले तुम्हाला, राईट. प्रश्न आपला हा किती आहे? सहावा. आता सहाव्याचं उत्तर आपल्याला बघायचं आहे. बघा जर सहाव्याचं उत्तर आपण बघायला गेलो तर बघा मी हे थोडंसं इरेज करतो, लक्षात घ्या. हे तुम्हाला समजलंय का? क्यू आणि एस मध्ये एक अल्फाबेट आहे, एस आणि पी मध्ये दोन अल्फाबेट आहेत, म्हणून आपलं विसंगत पद काय आहे? पर्याय क्रमांक 4. तर मी हे थोडंसं इरेज करतोय फक्त, कारण की या प्रश्नाला आपल्याला उत्तराला जागा लागणार आहे, त्यामुळे त्याला जागा थोडीशी आपण देत आहोत. आता यम आणि ओ मध्ये किती अल्फाबेट सुटले ते बघूया आपण. यम आणि ओ मध्ये आता हे यम आणि ओ आहे. आता यम एन ओ, हा बघा इथे लिहितो मी यम एन ओ. यम आणि ओ मध्ये किती अल्फाबेट सुटलेत? एक. P Q R. P आणि आर मध्ये किती अल्फाबेट सुटतात? एकच. A B C D E F. E आणि एफ मध्ये किती अल्फाबेट सुटलेत? एकही नाही. तसंच ए बी सी, ए आणि सी मध्ये किती अल्फाबेट सुटतात? एकच. ई आणि एफ मध्ये सुटते का एक तरी अल्फाबेट? नाही. म्हणून ऑप्शन क्रमांक 3 तुमचं काय येणार आहे? वेगळे पद येणार आहे, ऑप्शन क्रमांक 3. आता पुढल्या प्रश्नाकडे या, प्रश्न क्रमांक 7 कडे. आता डी पहिला पर्याय दिला बघा तुम्हाला, D E F 15, H I J 27, L M N 39, P Q R 52. आपण हे 2025-26चा पेपरची तयारी करायला लक्षात घ्या. आता डी ई एफ, डी ची किंमत किती बघा, डी ची किंमत ई एफ बरोबर एक 15 दिले तुम्हाला, तर डी ची किंमत आहे आपल्याकडे 4 अधिक ई ची किंमत आहे आपल्याकडे 5, ई ची किंमत किती आहे 5 अधिक एफ ची किंमत आहे आपल्याकडे 6, 5 आणि 4 9, 6 आणि 5 आपलं 5, 6 आणि 5 11, 11 आणि 4 15 आले का बघा 15 तुमचे या पद्धतीने. हा मी काय केलं, डी ई एफ 15 दिले, डी ची किंमत घेतली 4, ई ची किंमत घेतली 5, एफ ची किंमत घेतली 6, 6 आणि 5 11, 11 आणि 4 15. किमतीनुसार आपण उत्तर काढलेलं आहे. तसंच ट्रिक ह्या 2 नंबरला बसती का बघा, H I J 27, H I J 27. H किती नंबरला बघा, एच आहे 5 नंबरला, सॉरी एच आहे 8 नंबरला, एच आहे 8 नंबरला अधिक आय आहे 9 नंबरला अधिक जे आहे 10 नंबरला. या सर्वांची बेरीज करा, बरोबर 27 मिळून जाईल तुम्हाला. किती भेटली बेरीज? 27. या ट्रिकनुसार प्रश्न सोडवायचे आहे. आता पुढला प्रश्न, पुढला पर्याय एल एम एन. आता एल एम एन किती दिलाय तुम्हाला? 39. एल एम एन किती दिलाय? 39. आता एल ची किंमत घ्या बरं, एल ची किंमत 12, 12 अधिक एम ची किंमत 13 अधिक एन ची किंमत 14. या सगळ्यांची बेरीज करा बरं किती ती बघा, 3 2 5, 5 4 9 आणि 39 आलेला आहे बघा. मग पर्याय राहतो कोणता हो? पी क्यू आर चा, राईट, पी क्यू आर चा. मग पर्याय जो राहिलाय तो आपलं उत्तर असणार आहे. ओके, ट्रिक आवडल्यास नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. NMS असो, नवोदय असो, स्कॉलरशिप परीक्षा असो, डेली आपली लाईव्ह क्लास करा, व्हिडिओ पाहत चला. जर काही अडचण येत असेल तर लगेच कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ आनंद सरचा जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.